सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कसे आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्नचे पार्सल तयार करून ठेवलेले आहेत. तर हे पोस्टामध्ये टाकायचं आहे, खूप सारे पार्सल आहेत, तर हे पोस्टामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. आणि हे पार्सल कुठले कुठले आहेत ते पण मी सांगणार आहे तुम्हाला, आणि सोबतच पेपरची क्वालिटी आणि काही ताईंचे असे कॉमन प्रश्न आहेत त्या पण प्रश्नाचे उत्तर देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा आणि पॅटर्नची प्राइस किती आहे ते पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता जसं की बऱ्याच ताईंना माहिती आहे, माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न अवेलेबल आहेत आणि सर्वच प्रकारचे आहेत. कटोरी blouse, prince cut blouse, four tucks, त्यानंतर बोटनेक मध्ये सर्वच प्रकारचे आहेत, कॉलर blouse आहे, थ्री पीस प्रिन्स कट आहे. अशा पद्धतीने सर्वच प्रकारचे माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न तयार आहेत आणि तेही अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत डबल कटोरीचे पण आहेत. अशा पद्धतीने सर्वच प्रकारचे माझ्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत. तर इथं मी तयार करून ठेवलेले आहेत. तर आज मी तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊजचा सेट दाखवणार आहे. तर आता माझ्याकडे दोन प्रकारचा पेपर आहे, एक आहे कार्डशीट पेपर आणि दुसरा आहे आर्ट पेपर. म्हणजे पांढरा पेपर म्हणजे आर्ट पेपर आणि हा कार्डशीट म्हणजे पिवळ्या कलरचा. अशा पद्धतीने दोन सेट आहेत माझ्याकडे. पेपरची क्वालिटी फक्त चेंज केलेली आहे, माप वगैरे सर्व सेमच आहे त्या दोन्हीचे पण. त्या दोन्हीच्या दोन्ही सेटच्या मी तुम्हाला इथं प्राइस पण सांगणार आहे. तर त्या अगोदर पेपर कसा आहे ते आपण बघूया. कार्डशीट पेपर आहे. कार्डशीट पेपर आता सर्वांनाच माहिती असतो कसा असतो. तर दुकानातून आपण आणतो ना कार्डशीट पेपर, तो थोडा हलका असतो, त्याच्यापेक्षा हा चांगला आहे, जाड आहे. हा कार्डशीट पिवळ्या कलरचा, याचे पण पॅटर्न आहेत. आणि हा आहे आर्ट पेपर अडीचशे जी एस एमचा. या पेपरची क्वालिटी खूप चांगली आहे, टिकाऊ आहे, चार पाच वर्ष सहज सहज टिकतो हा पेपर, याला काहीच होत नाही. तुम्ही किती जरी रोज जरी blouse याच्यावरून कट करून शिवलात तरी खूप फास्ट मध्ये होतात आणि पेपरलाही काही होणार नाही. पाणी वगैरे पडलं याच्या या पेपरवरती तुम्ही पुसून घेतलं, पेपर आपल्याला व्यवस्थित जशास तसा मिळतो, खराब होणार नाही. पेपरची गॅरंटी आहे या आर्ट पेपरची अडीचशे जी एस एमच्या. आणि त्यातल्या त्यात पीस वरती ठेवून मार्किंग करायला व्यवस्थित येतं. आणि पिवळ्या पेपरनी पीसवरती मार्किंग करायला गेलं ना थोडंसं निसटतं. या पेपरनी छान येतं, कारण हा पेपर जाड आहे, चांगला आहे. आता थोडीशी शायनिंग आहे याच्यावरती. आता तुम्हाला वाटेल प्लास्टिक कोटिंग आहे का, तसं काही नाही, केमिकल लेअर आहे एक याच्यावरती, त्यामुळे थोडीशी शायनिंग आहे आणि पाणी वगैरे पडल्यानंतर पुसून टाकले की खराब होत नाही. तर दोन प्रकारचा पेपर आहे, प्राइस सांगेन पुढे. आता प्रिन्स कटचा सेट आहे. प्रिन्स कटच्या सेट मध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते सांगते. तर वर वर प्लास्टिक वरती लिहिलेलं आहे पहा प्रिन्स कट म्हणून. जसं कटोरी ब्लाउजचा सेट असतो ना तसाच हा प्रिन्स कट ब्लाउजचा पण सेट आहे. यामध्ये सर्व सर्व साईजचं तुम्हाला वेगवेगळं मिळणार आहे. आणि माझ्या पेपर कटिंग पॅटर्न वरून blouse एकदम मस्त येतात. आता भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत, आतापर्यंत जवळजवळ साडेतीन हजाराच्या जवळजवळ माझे पॅटर्न गेलेले आहेत. भरपूर ताईंनी डबल डबल पण ऑर्डर केलेले आहेत. खूप मस्त blouse येतात त्याच्यावरून. व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनशॉट बघायला मिळतील. भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत, त्याच्यावरून blouse शिवलेले आहेत आणि त्याच्या फोटो मला काढून पाठवलेले आहेत. मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत, त्या तुम्हाला इथे साईडला फोटो बघायला मिळतील, त्या फोटो तुम्हाला बघायचे आहेत. तर हा प्रिन्स कटचा सेट आहे. तर याच्यामध्ये काय काय आहे दाखवते. एक नंबरला आहे पाठीमागील भाग. आता हा सेट जो आहे ना तो अठ्ठावीस ते अडतीस साईजचा सेट आहे. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडतीस अशा पद्धतीने सहा साईज मिळतात एका सेटमध्ये. हे पाठीमागील भाग, याच्यावरती उंची लिहिलेली आहे. आता या पॅटर्न blouse कसे कट करायचे आहेत त्याचे माझे व्हिडिओ आहेत. रुंदीमध्ये काही करायची गरज नाही, फक्त उंचीमध्ये तुम्हाला ब्लाऊजची उंची कमी जास्त असेल तर तेवढाच करायचा आहे. आहेत व्हिडिओ. तर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पण मिळून जातील सोबत. तर हे सहा साईजचे पाठीमागील भाग, त्यानंतर याचे समोरचे भाग, प्रिन्स कट ब्लाऊजचे समोरचे भाग सहा, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडतीस हे समोरील भाग. त्यानंतर प्रिन्स कटच्या कटोऱ्या, सहा कटोऱ्या आहेत प्रिन्स कटच्या. छान असा आकार आहे, पफ पण छान येतो, मस्त बसतात प्रिन्स कटचे blouse. आणि हात जरी वर केला तरी हे प्रिन्स कटचे blouse वर जात नाहीत. अशा पद्धतीने माझे पॅटर्न आहेत, खूप छान बसतात प्रिन्स कटचे पण. आणि याला क्रॉस पट्टी नसते, साधा प्रिन्स कट आहे. तर त्यानंतर बाह्या आहेत, अठ्ठावीस तीस ची एक बाही, बाहीवरती लिहिलेलं आहे अस्तरची बाही या रेषेपासून कट करावी, बिना अस्तरची पूर्णच कट करावी. त्यानंतर बत्तीस चौतीस छत्तीस ची एक बाही आहे. त्यानंतर अडतीस चाळीस ची एक बाही आहे.
आणि त्याचसोबत तुम्हाला एक लांब बाही मिळणार आहे. लांब बाही साडेदहा इंचाची आहे, कॉमन बाही आहे, कोणालाही चालेल अशी आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला सर्व ब्लाऊजचा चार्ट मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हा सेट आहे अठ्ठावीस ते अडतीस साईजचा, सहा साईज आहेत, त्यामध्ये तुम्हाला सर्व वेगवेगळं मिळणार आहे. blouse परफेक्ट येतात आणि किंमत पण खूप कमी आहे. मी किंमत सांगणार आहे आता लगेच. तर हा आर्ट पेपर आहे अडीचशे जीएसएमचा. तर या सहा साईजची किंमत म्हणजे या सेटची साडेसहाशे रुपयाला आहे. आर्ट पेपर अडीचशे जीएसएम, पेपर चांगला, blouse छान येतात, आणखी काय पाहिजे. आणि किंमत पण खूप कमी आहे, साडेसहाशे रुपये. डिलेव्हरी वगैरे काहीच द्यायची गरज नाही. तर महाराष्ट्रात फ्री डिलेव्हरी आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर असाल कोणी तर डिलेव्हरी चार्जेस एक्स्ट्रा लागतील. तर अशा पद्धतीने सहा साईज तुम्हाला साडेसहाशे रुपयाला मिळणार आहे. आणि या कार्डशीटच्या ह्या कार्डशीटचा आहे प्रिन्स कटचाच आहे हा पण.
तर हा फक्त पाचशे रुपयाला आहे.
तर तुमचे पार्सल आमच्या पत्त्यावरती पोहोचतात का? तर हो, तुम्ही खेडेगावात जरी असू ना तरी तुमचे पार्सल तुम्हाला पोहोचतात. महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा माझे पॅटर्न गेलेले आहेत. तर आता ऑर्डर कसे करायचे आहेत, तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे. तुम्ही मेसेज केलात ना, मी सर्व डिटेल माहिती तुम्हाला पाठवते. तर त्यामध्ये कॉलम आहे, त्यामध्ये ब्लाऊजचे प्रकार आहेत, त्यानंतर दोन्ही दोन पेपर आहेत माझ्याकडे कलरचे, तर दोन्हीच्याही प्राइस तिथे तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजतील. तर तुम्हाला हा सेट घ्यायचा आहे म्हणून तो मला सांगायचा आहे आणि तशी तुम्हाला पेमेंट करायची आहे, online पेमेंट करावी लागेल अगोदर. तर हे जे पार्सल आहे त्या सर्वांनी online पेमेंट केलेले आहे. पेमेंट केल्यानंतर तुमचं पार्सल तयार करून पाठवलं जातं. आता तुम्ही पेमेंट केलात की मग तुमचा नंबर फोनमध्ये सेव्ह करते. त्यानंतर या वहीमध्ये तुमचं नाव, नंबर, ऍड्रेस सर्व लिहून ठेवते आणि सिरियल प्रमाणे तुमचे ऑर्डर तयार करून पाठवले जातात. तर हे कशाने पाठवते पार्सल? तर हे जे पार्सल आहेत ना, सरकारी स्पीड पोस्टाने पाठवले जातात. सरकारी स्पीड पोस्ट तर आता सर्वांना माहीतच आहे. पोस्टमॅन भैया येतात घरी, हा ते पोस्टमॅन भैया तुम्हाला पार्सल तुमच्या घरपोच आणून देतात. पार्सल पोस्टात टाकलं की अशा पद्धतीने स्लिप मिळतात. या स्लिपवरती ट्रॅकिंग आयडी असतो, त्यामुळे पार्सल कुठपर्यंत आलं आहे ते तुम्ही स्वतः सुद्धा पाहू शकतो. आणि मी एकशे एक टक्के गॅरंटी देते की हे पार्सल तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जोपर्यंत पार्सल तुमचं मिळत नाही तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी असते. पार्सल इकडे तिकडे जाण्याचा चान्सेस नाही, कारण ट्रॅकिंग आयडी आहे, त्याच्यावर पार्सल कुठपर्यंत आलंय, कधी मिळणार आहे हे सर्व पाहता येतं. आणि ब्लाऊजची पण मी गॅरंटी देते, blouse एकदम परफेक्ट येतात माझ्या पॅटर्न वरून.
तर अशा पद्धतीने काही थोडे कॉमन प्रश्न होते तर मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता ज्यांना पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी करा. आणि या पॅटर्न blouse कट करायला खूप कमी वेळ लागतो, पाच चार ते पाचच मिनिटांमध्ये blouse कट करून तयार होतं. अस्तरचं राहू द्या किंवा बिना अस्तरचं, खूप पटकन blouse cutting होतात. आणि मोजून मापाच्या ब्लाऊजून चार ते पाचच मापं घ्यावे लागतात, मापही जास्त घ्यायची गरज नाही. आणि खूप कमी वेळामध्ये blouse कट कर, करणं होतं आणि तुमचे कस्टमर पण वाढतील आणि तुमची शिवण्याची स्पीड पण वाढेल. शिवण्याची स्पीड वाढली की कस्टमर पण पटपट blouse दिल्यानंतर कस्टमर पण खुश होतात आणि तुमची स्पीड पण वाढते आणि कस्टमर पण वाढतात आणि त्यात तुमचाच फायदा आहे. आता तुम्ही एक जर एक जर सेट घेतलात कटोरी ब्लाऊजचा अठ्ठावीस अडतीसचा, तुम्ही दोन तीन blouse शिवलात दिवसातून, या पॅटर्नची किंमत फिटली. किंमत कमी आहे, blouse छान येतात, मस्त येतात आणि तुमचे रोजच्या रोज कस्टमर वाढत जाणार, रांग लागेल कस्टमरांची आणि दिवसात तुम्ही सात ते आठ blouse शिवू शकाल हे पॅटर्न ऑर्डर केल्यानंतर. चला आता हे पार्सल कुठल्या कुठले आहेत ते मी सांगते. तर हे आहे सारिका ताईंचं आहे. तर हे आहे कोल्हापूर जिल्ह्यातलं, आता खेडेगावचं असू, आता इथे मी फक्त जिल्हा सांगेल, कोल्हापूरचा आहे. त्यानंतर हे आहे जनार्दन जाधव यांचं आहे. तर हे आहे बसवंत, पिंपळगाव बसवंत, ओके. तर त्यानंतर हे आहे श्रुतिका ताईंचं आहे. तर हे आहे मुंबईचं. तर हे आहे अर्चना ताईंचं. तर हे आहे चिंचवड पुणे. त्यानंतर हे आहे ताराबाई यांचं आहे. तर हे आहे औरंगाबादचं, खेडेगावचंच आहे, औरंगाबाद जिल्हा आहे. तर हे आहे महेश केंगे यांचं आहे. तर जिल्हा आहे यांचा नाशिक. तर हे अरुणाताईंचं आहे. तर हे आहे साताऱ्याचं. त्यानंतर हे आहे रेखाताईंचं आहे. तर हे आहे खेडेगावचंच आहे, जिल्हा आहे वाशिम. तर एकेका सेटमध्ये दोन दोन, एकेका पार्सलमध्ये दोन दोन सेट पण आहेत, दोन दोन तीन तीन सेट अशा पद्धतीने आहेत. हे आहे प्रशांत सोनवणे यांचं आहे, खेडेगावचंच आहे, जिल्हा आहे सोलापूर. तर हे आहे नागेश सांबरे यांचं आहे, जिल्हा आहे पालघर. त्यानंतर हे आहे राधिका ताईंचं आहे. तर हे आहे मालेगावचं. तर हे आहे छायाताईंचं आहे. तर हे आहे गुजरातहून आहे हे पार्सल, छायाताईंचं गुजरात, बाहेर जात आहे गुजरातला आता. तर हे आहे वैशाली ताईंचं आहे. तर हे आहे नाशिकचं. त्यानंतर हे आहे आरती ताईंचं आहे. तर हे आहे नगरचं आहे हे. तर हे आहे काजल ताईंचं आहे. तर हे आहे पुण्याचं. त्यानंतर हे आहे गौरी ताईंचं. तर हे आहे सासवड.
त्यानंतर हे आहे सीमाताईंचं, तर हे आहे नवी मुंबई. त्यानंतर हे आहे धनश्री ताईंचं आहे, तर हे सोलापूरचं आहे. त्यानंतर हे आहे अनिता ताईंचं आहे, तर हे खेडेगावचंच आहे, ठाणा ठाणे जिल्ह्याचं आहे. त्यानंतर हे आहे संगीता ताईंचं आहे, तर हे मुंबईचं आहे. त्यानंतर हे विशाल गंजगावे यांचं आहे, तर हे आहे अहमदनगरचं. तर हे आहे अस्मिता ताईंचं आहे, तर हे आहे नवी मुंबईचं. तर हे आहे अमोल दळवी यांचं आहे, तर हे आहे खेडेगावचेच आहे, जिल्हा आहे पुणे. अशा पद्धतीने हे आज एवढे सारे पार्सल जाणार आहेत. आज पोस्टात टाकलं की चार ते पाच दिवसात तुम्हाला घरपोच मिळतात, परंतु मी व्हॉट्सअपवरती सांगत असते की आठ ते दहा दिवसात मिळतात, कारण तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर पार्सल मला तयार करून पाठवावे लागतात आणि रोजच्या रोज खूप ऑर्डर येत असतात, त्यामुळे रोजच्या रोज पार्सल तर तयार करणं शक्य नाही. एक दोन दिवस तर लागतात मला पार्सल तयार करणं, प्लास्टिकमध्ये भरणं, त्यानंतर व्यवस्थित पॅक करून तुम्हाला तुमच्या घरपोच पाठवणं, त्यासाठी मलाही थोडा वेळ लागतो, समजून घ्या. आणि खूप कामं असतात, त्यामुळे आठ ते दहा दिवसात तुम्हाला घरपोच मिळतं. चला, ज्यांना ऑर्डर करायचे आहेत हे ब्लाऊजचे रेडीमेड पेपर कटिंग पॅटर्न, त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.